नमस्कार. डिसेंबर महिन्यात चित्रपटसृष्टीतून अनेक दुःखद बातम्या समोर आल्या. त्या दुःखातून सावरत असतानाच पुन्हा एका अभिनेत्याच्या मृत्यूने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते सुप्रसिद्ध अभिनेते. पण तत्पूर्वी वाय एन मराठी न्यूज या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेते दिलीप शंकर यांचे निधन झाले आहे. एकोणतीस डिसेंबर रोजी तिरुअनंतपुरममधील एका हॉटेलच्या खोलीत ते मृतावस्थेत आढळून आले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या दोन दिवसापासून ते खोलीतून बाहेर आले नव्हते. त्यांच्या खोलीतून दुर्गंधी येऊ लागल्याने दरवाजा उघडताच मृतदेह आढळला आहे. अभिनेते दिलीप शंकर हे त्यांच्या पंचाग्नी या टीव्ही सिरियलच्या शूटिंगसाठी तेथे काही दिवस थांबले होते. त्यांच्या सहकलाकारांनी त्यांना अनेकदा फोनही केले, मात्र त्यांनी एकदाही त्यांचा फोन उचलला नाही. त्यांनी आजवर चित्रपट तसेच टीव्ही सिरियलमध्ये भूमिका साकारल्या होत्या. तरी या दिग्गज अभिनेत्याला वाय एन मराठी न्यूज या चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.